मला पोराचं ऍडमिशन करायचं चव्हाण शाळेत.
त्यासनी निळ्या ड्रम मधलं पाणी पाजून बाहेर बसव.
तुम्हाला मालकानं उमराशीच थांबायला सांगितले.
नमस्कार मामा, नमस्कार.
अरे तुझा नमस्कार राहू दे बाजूला, पहिलं तू कोण आहे ते सांग.
मी पारुबाईचा लेक सदा. माझी आई म्हणाली माझा मामा आहे तो, म्हणजे तुम्ही. मला तुमची पोरगी पसंत करायला पाठवलंय तिनं.
बरं बरं असू दे, हा कोण आहे?
यो माझा जीवा भावाचा मित्र मुरली.
तुझ्यापेक्षा बरा दिसतोय हा.
मामा असं करू नका, त्याचं पोट भरून झालं या.
आ मंजिर?
अहो म्हणजे त्याचं लग्न झालं या, मलाच करायचंय हो लगीन.
अरे हो हो हो, असं पिसाळल्यावानी करू नको, नाजूक आहे माझी पोरगी.
तेच तर बघायला आलोय, दाखवा ना.
चंद्रा, अगं ये चंद्रा, अगं जरा बाहेर ये, पाहुणा आलात मुलगी बघायला. अरे माकडा, अरे माझी बायको आहे ती. तुला काय सार्वजनिक मालमत्ता वाटली की काय? खुशाल तिच्या खांद्यावर हात टाकतो या.
असं होय, म्हणजे माझ्या या होणाऱ्या सासूबाई आहे ती का? बरंच मेंटेन केलंय तुम्ही.
अरे भुसनाळ्या, गप्प बसतोय का जरा? तिला झाडावर चढू नको. अगं चंद्रे, तुला किती वेळा सांगितलंय असं नट्टा पट्टा करत जाऊ नकोस म्हणून, लोकांचा गैरसंबंध होतो.
हा, जावा तिकडं. या म्हाताऱ्याला तर जरा सुद्धा कौतिक नाही बायकोच. माझं नशीबच फुटक, असलं म्हातारं भेटलंय मला.
अगं असं काय करतेस चंद्रा, तुझ्यावर जीवा पाड प्रेम करतोय आम्या. अगं तू माझी रंभा आहेस.
ईश्य बाई, आता हे म्हातारं बिरांगात आलेलं दिसतंय.
अशी बी दिसती तशी बी दिसती काय तुझ्या रूपाची शोभा. अशी बी दिसती तशी बी दिसती काय तुझ्या रूपाची शोभा माझे रंभा ग जीवाची लाडकी रंभा, माझे रंभा ग सावळ्याची लाडकी रंभा, माझे रंभा ग जीवाची लाडकी रंभा. अशी बी दिसती तशी बी दिसती काय तुझ्या रूपाची शोभा, अशी बी दिसती तशी बी दिसती काय.
मामी माफ करा मला, तुमच्या या डोळ्याचं पारणं फेडणाऱ्या सौंदर्यानं भारावूनच गेलो होतो मी. मला वाटलं तुम्हीच मुलगी आहे.
अरे मग मी काय म्हातारी वाटले काय तुला?
अहो मामी चिडू नका, मला तसं म्हणायचं नव्हतं.
अरे बेन्या, तू काय माझा संसार मोडायला आलायस का? तुला ज्वारीच्या पोत्यात घालून टीचिल बघ.
मामा मला ज्वारीच्या पोत्यात ठेचा नाहीतर गॅसवर बसवा, पण मला मुलगी दाखवा हो, उपाशी आहे म्या.
आ
थांबा बोलवते. दीपिका, अगे दीपिका.
पादुकोण?
कोण पाडलं म्हणणार रे तू?
पाजलं नाही हो मामा, मला असं वाटलं दीपिका पादुकोणला बोलावताय.
अहो माझी पोरगी हाय दीपिका, दीपिका आंधळे. बाळा ये बघ बाहेर. आली आली, जरा दम धरा.
डोळ्यात डोळं भरून हाताला धरून नेणार का? लाडात थोडं गोड होऊन मिठीत येणार का? डोळ्यात डोळं भरून हाताला धरून नेणार का? लाडात थोडं गोड होऊन मिठीत येणार का? राय तुमच्या माघारी येते का की का घेणार का? तुमच्या माघारी येते का की का घेणार का?
ही बघा माझी पोरगी दीपिका.
अरे वा मामी, तुमची पोरगी बी लय भारी आहे बघा, मला जमल, आवडली तुमची पोरगी मला.
अरे थोंब्या, तुला आवडली म्हणून काय लगीन करशील माझ्या पोरी बरोबर? अरे तोंड बघितलंयस का आरशात? माझ्या पोरी बरोबर लगीन करायला निघालाय.
तुम्ही जरा गप राहा हो, मध्ये मध्ये बोलू नका.
मम्मी, ह्या दोघांमध्ये मुलगा कोण आहे?
हा बघ, हा मुलगा आहे. आवडला का तुला?
वाव मम्मी, काय हँडसम मुलगा आहे ग, मी तर प्रेमातच पडले याच्या.
मामी, मला तुमची पोरगी लय आवडली बघा. मला तुमचा जावाई करून घ्या ना. हवं तर मी घर जावाई होईल तुमचा. मला तुमच्या पदरात घ्या.
अरे तू काय लहान लेकरू आहे वय तुला पदरात घ्यायला? पदर फाटेल ना तिचा.
तुम्ही जरा गप राहा हो.
तीस वर्षापासून गपच आहे म्या, परसकडलं पण तुलाच विचारून जावं लागतं या.
मामी, मामा, तुम्ही असं भांडू नका. मी तुमच्या मुलीला फुलासारखं जपील.
तुम्हाला काय प्रश्न विचारायचा आहे का? ते पहिलं विचारून घ्या, पुन्हा तक्रार नको.
Thank you मामी, thank you.
हा ठीक आहे ठीक आहे, बेस्ट ऑफ लक.
ए, काय विचारून घ्यायचंय ते विचारून घे. दीपू, तुझं नाव काय हाय? मम्मी, हा काय बाहेर.